मगाशी विष्णू पाटलांचं, खरं तर विष्णू पाटील मला वाटलं बोलतील, परंतु त्यांनी दिलीपराव पाटलांना तो नंबर दिला. खरं तर काम करणाऱ्या मागे कुठेतरी एक अदृश्य शक्ती असते आणि ती शक्ती कदाचित दिलीपरावच्या मागे दिली. विष्णू पाटील, तुमची शक्ती त्या कामाच्या पाठीमागे दिसते. या सगळ्या गावाला बंधू निश्चित प्रकारे माहिती आहे. बंधूंना मी काय काम केलं काय नाही केलं, तुमचा कुठलं देव आपलं महादेव पाठीमागे आहे. की तुम्हाला मला खरं विचारलं तर महादेवा शपथ मला कुठल्याच गोष्टी माहीत नसतात. की शेवटी तुम्ही लोकांनी मला निवडून दिल्यानंतर जे काम करणं गरजेचं आहे ते करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो प्रामाणिकपणे बंधूंनो करतो. आणि मला एक तुमच्या गावाच्या बाबतीमध्ये एक दुसरी कार्यकर्त्याचा एक ओळख आहे, हनुमंत आबा, प्रताप आबा, आमचा आज आरडे साहेब, एक गावाची एक जोडेसर एक वेगळी ओळख आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मगाशी साडेपाचशे मतदानाचं लीड दिलं, मग तुम्ही नितीनराव नितीनराव कुठे मी मगाशी सांगितलं, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी खरंच मी भाग्यवान आहे, मी नशीबवान आहे. तुमच्यासारखी माणसं मला या गावामध्ये मिळा, तुमच्यासारखी माणसं मिळाली, त्याच्यापेक्षा दुसऱ्या आयुष्यामध्ये काय रे बाबा. माझ्या माझ्या मतदानाच्या काळामध्ये तुमच्या गावात मी मतदान मागायला आलो नाही. मतदान मागायला आलो नसताना सुद्धा आनंद दादा, अजून दुसरं काय पाहिजे? मतदान आलो नाही, मतदानाचे मतदान म्हणजे मतदान मागण्यासाठी या गावामध्ये सभा पण घेतली नाही, पण तरी अतुल या गावाने जे प्रेम आबा माझ्यावरती केलेले, खरंच बंधून शेवटी आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मागण्या केल्या नाही हे करेन ते करू सांगण्यापेक्षा निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये तुमच्या गावाला जी काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल तो करण्यात देण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये प्रामाणिकपणे बंधूंनो करील. मग अशी कार्यकर्त्यांनी उल्लेख केला आपल्याला मगाशी की आपल्या गावामध्ये एक बेट आहे आणि त्या बेटामध्ये आपल्याला काय भविष्यामध्ये करता येईल जेणेकरून पर्यटन ह्या गावामध्ये कसं जास्त येईल, पर्यटन कसं संख्या वाढेल, या गावातील रोजगार कसा लोकांना जास्त वाढेल, यासाठी जो दादा तुम्ही सूचना केलेली त्यामध्ये निश्चित प्रकारे त्यामध्ये काय करता येईल तुम्हीच दादा त्यामध्ये लक्ष घाला. येणाऱ्या मार्च एप्रिलमध्ये पर्यटनाच्या बाबतीमध्ये या गावाला अधिक काय करता येईल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मालवणची गडी आपण बंधूनो INDAPUR ला तिथं गडी आणि आपल्या मुस्लिम समाजाचं दैवत बाबांच्या दर्ग्याचं आपण काम पुढं लवकरच तिथं चालू करतोय की जेणेकरून पर्यटन हा तिथं लोकांची संख्या इथं आपल्या INDAPUR मध्ये वाढेल आणि इंदापूर आलं तर शहरामध्ये सुद्धा वाढेल. आणि एक जर चांगला जर तुम्ही स्पॉट दिला, आपण गंगावळला पूर्वी केलेलं आहे, आपण बोरीला केलेलं आहे, आपण कडबनवाडीला केलेलं आहे, आपण भरणेवाडीला केलेलं आहे की जेणेकरून जिथं पर्यटनाची संख्या माझ्या तालुक्यामध्ये जास्त कशी वाढेल तो करण्याचा प्रयत्न आपण बंधू निश्चित प्रकारे भविष्यामध्ये करू. आणि विकास विकास बाकीचं सोडून द्यावं.
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की विकासामध्ये रक्तातच विकास आहे. त्यामुळे विकास विकास काम बीम हे गप्पा ठप्पा फोटो आणि माझा स्वभाव वेगळा आहे. उगाच कुठेतरी कोणाचा फोटो काढला, कुठेतरी निवेदन दिलं, फोटो काढून कुठेतरी शो केला, असा शो करायची मला सवय नाही रे. मी कामातून उत्तर देणारा माणूस आहे. जनतेच्या कामातून लोकांना सहकार्य करणारा माझं बंधू.